हाय, तर स्वागत आहे नवीन पुन्हा एकदा तुमचं माझ्या न्यू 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 व्लॉगमध्ये. तर बघा, कालपासून काल छावा बघायला गेलो होतो आणि बी एस सीने एवढं डोकं जाम जाम आणि सर्दी पण झाली माझ्या लेकरांना पण. आम्हाला ए सी सर कुठे गेले खाली पड लोळायले. आता आहेत सुट्ट्या, मोठे मोठ्या मुलीचे तर दहावीचे पेपर संपले. त्यांचं टी व्ही आवाज कमी कर रे. टी व्ही बघायचं काम चालू आहे बघा. दिवसभर किर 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 करतात हे लेकरं घरी असले की. बारकीचे नाही झाले पण तिला सर्दी झाली म्हणून ती घरी आहे. आणि बघा, मी ऑनलाईन केलेली आहे शॉपिंग खरेदी आणि मी मागवलं होतं एक आणि आलं एक. तर चला मी तुम्हाला दाखवते मी मागवलं होतं काय आणि आलंय काय. तर बघा, मी मागवलं होतं बेडशीट. तर मी एक मागवते आणि एक येतं, मग माझा मूड खराब होतो. काय सांगू तुम्हाला, लय मूड खराब होतं माहिती आहे का. तर बघा, शोधायला टाईम लागतो, थांबा. कुठे गेला रे महिनी, हे बघा हे वालं मागवलं होतं मी, दाखव. हे बघा, हे फोटो पण गेला बघा, किती छान वाटतं इथं. मला एवढं छान आवडलं म्हणून मी ते वालं बेडशीट मागवलं. आणि मला बेडशीट कसं आलंय तुम्हाला सांगा. हे बघा, हाय का मोराचा तर पत्ता आहे का ह्याच्यावर? या online shopping करावं का नाही, शॉपिंग <laughs> शॉपिंग करावं की नाही असं झालंय नाही का. तर चला बघूया, आपण मागवलंय तर खरं. आणि असं काढायचं, कैसे बिसे घेत बसायचं. हे बघा, हा मोराचा तर एक पण पत्ता नाही माहिती का. लय फसवायला लागले ते online shopping. आणि मी फ्लिपकार्टवरूनच मागवते, दुसऱ्या ह्याच्यावरती मीशो बिसो काय रे बाळा, ते दुसरी वेबसाईट का मीशो आणि ते दुसरे दोन तीन आहेत, मी त्याच्यावरून बिलकुल नाही मागवत. आपलं एकच फिक्स आहे फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉन, तरी पण त्याच्यावर पण लोक चांगलं देत नाही आहेत. तर बघा, हे वालं मा दिले, एक पण मोर नाही, फक्त ना हे बघा, हे दांड्या खेळणारी बाई आहे फक्त. हे आहे कवर, कवरवर आहे आणि त्याच्यावर एवढं छान दाखवलं ना, असं पाठवलंय काय राव. हा, आणि पाठवलंय असं. बघ कसं करायचं, थांबा मी दाखवते तुम्हाला.
हॅलो, हा आहे ना गौरी ले.
हॅलो.
पोरींना आतापासून फ्रेंडचे फोन येतात, मला एक पण फ्रेंड नाही.
हॅलो.
<laughs> म्हणजे आहे.
हा.
अरे रे रे रे,
शी सिंगल आहे हा.
सिंगल नाही रे, चेंज करायचं का? हे बघा असं आलंय.
अरे हा.
आ
कसलं भारी दिसतं.
थोडंसं सेम आहे बरं का, मोर वगैरे काहीच नाहीये, काहीच नाहीये.
हा.
कसं करायचं शॉपिंग ऑनलाईन? लय दिमाग खराब झालंय माझं आता, लय म्हणजे लय. काय सांगायचं. तिला ते क्लास विचारायचं ना कम्प्युटरचं, मम्मीने बुक किया म्हणून सीट. तर बघा क्लास झाला, ट्युश पेपर झाले, लगेच कम्प्युटरचा क्लास लावून टाकला मी. पोरांना मोकळं सोडायचंच नाही, असं शिकवायचं काही पण. उद्यापासून एम आय सी टीच्या क्लासला जाणार आहे ती, तर मी लावला आता मगाशी क्लास. तर चला, हे ऑनलाईनचं नाही का शॉपिंग नका करू रे बाबांनो. <laughs> खरंच लय मूड खराब होतो माझा. हे बघा बिलकुल तसं नाही आहे, बी धुतला.
धुतलं.
हे बघा सर्दी झाली. आणि चला केस बांधा, चला ट्युशनचा टाईम होतो. तर चला online shopping करू नका, असं फसवतात. मी ह्याला आता रिटर्न करणार आहे, मला ना आवडलं. मला बेडशीट नवीन घ्यायचं होतं ना, आपलं नवीन वर्ष येतोय ना गुढीपाडवा, तर त्याला असं मस्त बेडशीट घ्यायचा होता, तर असं आलंय. ते हसनीला सांग ना बाळा, तिच्या मम्मीला सांग म्हणा पाच हजार आहे म्हणा. तर चला आजसाठी एवढंच. पोरीचा क्लास लावायचा आहे, लावला मी कम्प्युटरचा. पोरांना असं शिकवा चांगलं चांगलं, मुली मोठ्या होतात, सपोर्ट करा मुलींना, मगच मोठ्या होतात, सपोर्ट केल्यावर नाही होत. तर चला आजसाठी एवढाच छोटासा, आणि online shopping नका करू, टाळच ते. तर चलो आज के लिए इतना ही, मिलते हैं कल के ब्लॉग में. Bye. Subscribe my YouTube channel.